निरीक्षण, प्रयोग आणि अनुभवातून विज्ञान जन्मतं. त्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन महत्त्वाचा असतो. सध्याच्या प्रगत जगात AI आलं असलं तरी ज्ञान तयार करण्याची क्षमता त्याच्याकडे नाही. त्यामुळं संशोधकांची गरज ओळखून विद्यार्थ्यांनी सतत आपली संशोधक वृत्ती जागृत ठेवावी, असं आवाहन शिवाजी विद्यापीठातील वरिष्ठ सहाय्यक संशोधक डॉक्टर विजय कुंभार यांनी केलं. इचलकरंजी इथं विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते.
इचलकरंजी महापालिकेचा शिक्षण विभाग आणि शहापूर हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं 53वं विज्ञान प्रदर्शन पार पडलं. या प्रदर्शनात गणित, विज्ञान, अभियांत्रिकी, तंत्रज्ञान या विषयावर विविध शाळांनी एकूण 106 उपकरणांची मांडणी केली होती. त्यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि दिव्यांग विद्यार्थी, प्राथमिक माध्यमिकचे शिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक परिचर असे 6 गट होते. प्रारंभी AI तंत्रज्ञानानं विकसित केलेल्या रोबोटनं मान्यवरांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळी विद्यार्थ्यांना सतत आपली संशोधक वृत्ती जागृत ठेवण्याचं आवाहन वरिष्ठ सहाय्यक संशोधक डॉक्टर विजय कुंभार यांनी केलं. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्यांदाच होत असलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं या प्रदर्शनात खास मतदान जनजागृतीचा सेल्फी पॉईंट उभारण्यात आला होता. त्या ठिकाणी मतदानाचा संदेश देत मान्यवरांसह विद्यार्थ्यांनीही सेल्फी काढले. तसंच प्रदर्शनाच्या कमानीपासून शाळा परिसरात देशभरातील नामवंत वैज्ञानिकांच्या कार्याचा जागर करणारे फलकही लावले होते. कार्यक्रमाला महापालिकेच्या उपायुक्त विद्या कदम, शिक्षणाधिकारी BM Kasar, प्रशासनाधिकारी इरफान पटेल, पर्यवेक्षक राजेंद्र गोडके, रोटरी क्लब सेंट्रलचे घनश्याम सावलानी, Kolhapur जिल्हा विज्ञान समितीचे सचिव राजेंद्र पिष्टे, मुख्याध्यापिका अश्विनी कांबळे, मुख्याध्यापक HR Kamble उपस्थित होते.